शहर असो किंवा ग्रामीण भागातील रस्ते चांगले असणे गरजेचे आहे. मात्र निकृष्ट दर्जाचे काम केल्यामुळे अल्पावधीतच रस्ते खराब होत आहेत. असाच प्रकार चंद्रपूर नागपूर महामार्गावर बघायला मिळत आहे. सध्या या रस्त्याची अवस्था बिकट झाल्याचे बघायला मिळत आहे. केवळ पैशांचा अपव्यय झाला असून या खड्ड्यांमुळे वाहनधारकांना, नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. गेल्या आठ दिवसांपासून सतत सुरू असलेल्या पावसामुळे चंद्रपूर नागपूर महामार्गावर मोठे मोठे खड्डे निर्माण झाले असून अपघाताची संख्या वाढली आहे. महामार्ग शहरातून गेल्याने वाहतूक कोंडी आणि खड्ड्यांमुळे धूळकणजन्य प्रदूषणाची समस्या अधिक तीव्र झाली आहे. यामुळे या मार्गावरून ये जा करताना वाहनधारकांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. महामार्गावरील खड्ड्यांकडे संबंधित अधिकारी दुर्लक्ष करीत असून पावसामुळे महामार्गाची दुरावस्था झाली आहे. येत्या सात दिवसात खड्ड्यांची दुरुस्ती करण्यात यावी, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा जनविकास सेनेने दिला आहे.
आपण बघतो काय तर श- चंद्रपूर शहरातून अ, अनेक नॅशनल हायवे आपल्या शहराला जोडल्या जा गेलेले आहे. आपण त्या अ, रस्त्यावर बघतात की एक एक दीड दीड फुटाचे खड्डे निर्माण झालेले आहे. आपण एक असा म- मोठा प्रश्न च- तयार होतो की दोन पावसातच अ, हे मोठे मोठे खड्डे तयार होत आहे आणि याला या- याची संपूर्ण जबाबदारी हे कॉन्ट्रॅक्टरकडे असतो. दोन वर्षाची जिम्मेदारी हे त्या कॉन्ट्रॅक्टरकडे असते, परंतु हे मोठे मोठे खड्डे अ, दोन पावसातच तयार झालेले आहे. आपण बघतो की त्या अ, रस्त्यात अ, अनेक अपघात होत आहे, अ, लोकांना गाडी चालवणे मुश्किल झालेले आहे. या संपूर्ण याला जबाबदार हे अ, तो कॉन्ट्रॅक्टर आहे आणि ता- ते- तेथील अ, संबंधित अ, प्रशासकीय अधिकारी आहे आणि स्थानिक प्र- प्रतिनिधी. या संपूर्ण ह्या भ्रष्टाचार अ, जो हो- चाललेला आहे, या संपूर्ण भ्रष्टाचाराला हे सर्वजण जबाबदार आहे. आणि जर हे जर हा जर रस्ता तात्काळ अ, दुरुस्ती करण्यात आलेला ना- आला नाही व संबंधित अधिकाऱ्यांवर व त्या इंजिनियरवर कारवाई झाली नाही तर आम्ही अ, जनविकास सेना ही संपूर्ण ताकदीने या रस्त्यावर उतरू आणि जन आंदोलन करू.